Hello friends, good morning. Welcome back to my YouTube channel and welcome to new video. And आज आपण नॉर्थ Goa सोडत आहोत आणि इथून निघणार आहोत panaji च्या दिशेने. सो आपण आता जाणार आहोत एक्सप्लोअर करायला panaji आणि panaji चा मार्केट. चलो, let's go and explore. You guys stay tune. तर मित्रांनो, आपण आता अ, panaji मध्ये आलेलो आहेत, म्हणजे सेंट्रल Goa, म्हणजे आपला साऊथ Goa फिरून झाला. अ, तुम्ही व्हिडिओ बघा सगळ्या आणि बघितलं असतील तर लाईक शेअर करा. आता नॉर्थ Goa फिरून झाला, आता चालू सेंट्रल Goa फिरायला. आणि आपण रूम मध्ये चेक चेक इन करून आपला लगेज ठेवून दिला आणि आपण निघालेलो आहे आता फिरायला. चलो, आता जाऊया आपण पहिला रईस मागोस फोर्ट एक्सप्लोर करायला जाऊया. Let's go.
बंद आहे church.
In two hundred meters, your destination will be on the right.
हो हार्दिक, माझा लुक घे.
तर मित्रांनो, आपण आता जात आहोत, हे बघा, रईस मागोस फोर्ट. आणि इथे कॅमेरा आणि ड्रोन अलाउड नाही आहे. आपण तिकीट्स घेतलेले आहेत. आता इकडून थोडीशी ट्रेकिंग करून जाणार आहोत. आणि यादनीचा लुक बघा आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा पण लुक बघा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चलो, let's go to the Reis Magos Fort.
fort
त्याच्या मागून काय माहीत कोण आहे.
तो फार रईस आहे का?
आणि बाजूला चर्च सुद्धा आहे. सो तुम्हाला दाखवतो. Let us go. तर मित्रांनो, त्यांनी ड्रोन आपला मध्ये ठेवून दिला आणि एक टॅग दिलाय.
हार्दिक, टॅग गेला
तर टॅग हरवला तर ड्रोन हरवला.
तर ड्रोन गेला.
सो लफडा आहे.
एक लाखाचा ड्रोन एवढ्याशा टॅग वरती.
हम्म. पाच रुपयाचा टॅग वर्सेस एक लाखाचा ड्रोन. तर आपण एंट्री करत आहोत फोर्टमध्ये. Let's go.
यदि आप यहाँ बिना प्रवेश तिकीट के चढ़ाई कर रहे हैं.
इथे तर खतरनाक चढाई आहे. हे बघा मित्रांनो, आपण चढलेलोच वरती आणि ही आहे एंट्री फोर्टची. आणि इथून सुंदर व्ह्यू आणि the plaque over the doorway was vandalized in nineteen sixty-one and was found in the rubble during restoration with inscription below the.
हे हे नाईन्टीन सिक्स्टी वनला भेटलेलं आहे हे त्याच्या कचऱ्यामध्ये रिस्टोरेशन करताना. चलो अंदर जाते हैं.
अंदर जाते.
ती बघा अजून कशी चालते. सॉलिटरी इन्फिनिमेंट सेल. हे बघा मित्रांनो, जेल आहे. ॲक्च्युली ही फोर्टीन नाईन्टी फोरमध्ये निजामशाही लोकांनी बांधलेलं आणि it was a jail.
After that it became a
हे बघा, हे बघा जेल आहे, जेल. इकडून असेल ना एंट्री.
इकडून चला तुम्ही चालत बघू काय आहे.
इकडे सुपर असा नजारा.
हा दिस.
वाव, what a नजारा. हे बघा, एकच नंबर.
What a view.
हा घेतला पाहिजे राहायला ना हा खा.
हा हा सांगितलं बापाने ठेवलं आपल्या.
सही.
हे बघा, सगळे जेलर जेल सारखे कमरे आहेत.
Candlelight procession nineteen eighty seven.
जानेवारी,
बाबा बॅसिलिका आपण जो हे बघितलं तो ना
हा नंतर मँगुशी टेम्पल, कॅपलो दु काबो, सेंट मॉनिका, सगळं काय काय हिस्ट्री आहे पूर्ण Goa ची. बघा,
हो दारू.
हे बघा, Goa च्या विलेजर्सकडे पहिल्यापासूनच दारू असते, सिगरेट आणि दारू. चलो,
तो तिकडे झेवियर.
हे पण इथे पूर्ण अशी हिस्ट्री लावलेली आहे Goa ची, कोणत्या कोणत्या चळवळी झाल्या, प्रोटेस्ट झाले. हे बघा, नाईन्टीन सिक्स्टी वनला इंडियन नेव्हीने Goa मध्ये खूप चांगली कामगिरी केलेली होती, सत्याग्रह Goa चा. आणि हा इथे बंगलासारखा आहे, मला वाटतं इकडे राजा राहत असेल कोणतरी ना, बंगला बांधून ठेवलाय. हे बघा मित्रांनो, इकडे तोफ आहेत.
आता सगळ्यालाच निघाले आम्ही. संध्याकाळी बघतो कसं.
आणि तो आलेला किरण, आलेला किरण आलेला तो.
एकतीस तीन झिरो.
सांगत होता कुठे जायचं आहे फिरायला वगैरे सांग मला. मला हा माहित आहे, आपण माहित आहे नेक्स्ट टाइम आलेलो मी हा केला आणि सोडून दिला.
आणि पोर्तुगल एम्पायरचा हे बघा,
हो हो चालेल.
इकडून तर It's sealed. It's sealed.
एकतीस दोन twenty one.
किती थंडी आहे बघ एवढ्या उन्हात पण. हे बघ.
These are made for that.
इकडून ना, इकडून ना.
इकडे वात लावायची, इकडे गोळा आणि बारूद.
ते सील झालं पण आता. हे बघ इकडून.
आणि हे व्ह्यू पॉइंट आणि इकडे आहे कब्रिस्तान. ते बघा.
But they used to see from there.
हम्म चल चल, let's go.
See, they used to see.
हा,
Take over.
इकडे सुद्धा एक व्ह्यू पॉइंट आहे. इकडून समुद्राचा व्ह्यू आपल्याला एकच नंबर दिसणार आहे. चलो, इथे पण तोफ आहेत, कॅनन. आणि हा एक रूम होती आणि what a view. हे बघा, एकच नंबर व्ह्यू आहे. ड्रोन शॉट अलाउड नाही आहे ना, तर आपण घेतला असता. हे बघा मित्रांनो, ओल्ड सीडी आहे. त्या सीडीवरून आपण चाललो त्या खाली.
वाह.
चल, एक नंबर फोटो काढ इकडे. तर मित्रांनो, ओव्हरऑल it was great. इथे खाली छोटेसे हॉल टाईप आहेत आणि हा आहे craft centre. This structure is a part of the initial building built and had thick walls, high plinth. It had been completely changed. It was reconstructed using Bishop's Palace at Old Goa as a model, as they belong to the same period.
Woman prisoners.
This building was last used as a cells for women prisoners. बघा, टू थाउजंड फाईव्हला परिस्थिती अशी होती.
इकडे लेडीज लोकांना ठेवले जातात ॲज अ प्रिझनर. चलो let's go नाव. नको चल. तर मित्रांनो, हा फोर्टचा पूर्ण मॉडेल आहे, मेड ऑफ वूड. हे बघा, हे बाकीचे designs and architecture nine fourteen ninety seven. चलो पूर्ण लाल. जो दोस्त नहीं, जो दोस्त कमीना नहीं होते वो कमीने दोस्त नहीं होते, काहीतरी लिहिलेलं आहे. नॉटी फिफ्टी.
हे ना बीच ना,
आणि व्ह्यू आणि रोड आणि गाडी.
हे पाहिजे होता.
कोको बीचला जातो आपण, कोको बीच.
ये
तर मित्रांनो, आपण आता रईस मागोस फोर्ट बघितलाय. It is worth to go. तुम्ही पण जाऊ शकता, जवळच आहे panaji पासून. आता आपण जात आहोत कोको बीचला, बाईक लेके. Let's go.
let's go Coco beach. तिकडे आपल्याला कोकोज चोकोज खायला भेटतील.
सासऱ्याने ठेवलेत कोको चोकोज कोको बीचला.
तुझा सासरा कशा ठेवेल?
तर
अच्छा अच्छा, असं का?
तर मित्रांनो, आपण इकडे पोचलेलो आहेत कोको बीच. आता बघूया इथं बीच कसं आहे. ऍक्च्युली या बीचवरून गाड्या मिळतात, अ, गाडी नाही सॉरी बोट मिळतात जायला, डॉल्फिन सफारी अँड ऑल.
जायचं जायचं
तर आपण आता निघतोय, बघतोय इथे काय आहे.
ते आता असते का
मार्केट आहे.
हे लेडीज लोकांना भेटत
अँड then
ते बघा, डोक्याला ताप.
हे बघा क्रॅब, क्रॅब्स आहेत, क्रॅब्स क्रॅब्स. हे बघा बॉईल क्रॅब्स. आणि हे बघा इकडे वस्तू, शंख, फिश, फिश, क्रॅब. आणि हा आहे कोको बीच. ये देखो,
नाही नाही, बस दोन आणि इकडे येऊन बाईक घेतली
this is the Coco Beach. आणि इकडून
तेव्हा टाइमपास पण होतो
तू
जाणार
जास्त.
कोको बीच.
गाडी, बोट.
मग काय, दोन फॅमिली आहेत, दोन बाईक घेतल्यात, सहा दिवसाचे बावीसशे पन्नास भरले.
तिकडे मस्त हे होतं फ्रूट.
चलो let's go. इकडे काय, it is not that much interesting.
मित्रांनो, आता आम्ही चाललेत कुठला बीच? सिंक्वेरियम बीचला. जो Sinquerim
Aquarium आणि कंडोलिम दोन्ही एकच आहेत.
दोन्ही एकच बीच आहेत. गुगल वरती ते शो करते. आणि इकडे मस्त मार्केट आहे, तुम्हाला दाखवते मी.
फ्रंट बॅक कॅमेरा चालू कर. सावन पानी रे, बनी तनी पानी रे, पानी पानी रे, बादल बरसा शीशो शीशो आले तो जवानी लाले लाले सावन पानी.
होय, मॅप बघ सरळ चल.
मित्रांनो, आपण आलेले आहेत लोअर अगोडा आणि सिंकिरियम बीचला. सो आता आपण जातोय खाली आणि इथून आपण मस्त ड्रोन शॉट सुद्धा घेऊया, एक नंबरवाला. So let's go. हे बघा किती मस्त व्ह्यू आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्या ट्रिपमध्ये आहे ना पूर्ण Goa आपला फिरून झालेला आहे भाऊ. साऊथ Goa झाला, नॉर्थ Goa झाला, आता मिडल Goa ला आपण पोहोचलेलो आहोत. हे बघा खूपच सुंदर. आता पुन्हा Goa येणे नाही, म्हणजे बायको सोबत येणे नाही, मित्रांसोबत यायला लागेल मित्रांनो.
असं का? मी तर येईल, मी पण माझ्या मित्रांसोबतच येणार.
हे बघा,
पकाव.
चलो मित्रांनो, हे agonda fort आणि सिंकेरियम बीच, ब्यूटीफुल लोकेशन. हाँ, अरे कोई डूबेगा, तुम जा रहे हो, किधर जा रहे हैं? हाँ ये देखो,
कुठे
पटेल काजू होलसेल देतो.
कुठे आहे?
इकडेच कुठेतरी आहे ना बोर्ड.
दिसतो कुठे तुला?
काय काय
एवढूसा याच्यामध्ये होलसेल.
घेऊन जायचे का?